सचिन.
का बा?
बस.
काय म्हणता?
बस बाबा. सचिन, लय मी शेतीच्या कामात लय अडचणीत आहे. काय पैशा पाण्याचं काम होईन का?
अरे आबा, पैशा पाण्याचं झालं असतं बरं का.
बर, मग काय अडचण काय?
पण पैशाला सगळीच यंदा सगळेच गाठ येते.
हा.
तुम्हाला तर माहिती आहे.
आहे ना.
2 महिने झालं कंपनीचा पगार नाही.
यंदा पगार बी नाही, कांद्याला बाजार नाही, कोण पैसे देणार? पण तरी पण डोकं लाव ना एखादं.
बघू, आपण बँकेतून काढू मग.
हा, मग बँकेचं पण कसं आहे, बँकेचं परवडतंय, कमी व्याज असतं. आणि खाजगी मालकाचं आहे ना, ते रोज दारात येणार, दे माझे पैसे, नाही तर दी जमीन लिहून.
काढू, बँकेतूनच काढू मग थोडंफार. किती पाहिजे तरी तुम्हाला?
बँकेतलंच परवडन. काय शेतीला काय 1 लाखभर रुपये असले लय झालं.
बरं आहे, माझ्या ओळखीचा आहे माणूस, त्याला विचारतो मी.
हा. कसं आहे, आता नांगरट करायची, खत टाकावं लागेल. खत टाकल्या, शेणखत टाकल्यावर जोमात पीक येतं. वरच्या खताने काय येतंय का सांग बरं.
बरोबर बरोबर, मी विचारतो विचारतो.
हा, विचारून सांगा मला मग.
सध्या शेतकरी गाठ्यातच आहे.
हा, तेवढं सचिन, खरंच बघ बरं का, मी आता यंदा रडकून येलोय बाबा, शेतीच्या कामाला पैसाच राहिला नाही. आणि तू नुसता आश्वासन देऊ नको, नक्की बघ आणि बँकेच बघ, कारण खाजगी शेतकऱ्याचे मला परवडणार नाही.
चालतंय आबा. हा, बघतो मी. चालते चालते, बघतो ना.
नक्की बघा तेवढा.
हा बघ, जाऊ का मग मी आता?
बरं, चालतंय चालतंय. हा, मग जा मग.
ही काय आता इथून जातो साहेबाकडे डायरेक्ट.
हा हा, बँके साहेबाकडे जा.
हा,
हं.
अरे सचिन, इकडे
आलो आलो.
ये ये.
बोला.
सचिन.
हा.
अरे, पैसा पाण्या जर अडचण आहे शेतीमध्ये, म्हणजे अडचणीला साथ पाहिजे.
आता आबा कोण आला, आबा तेच म्हणलं, तुम्ही तेच म्हणताय. चाललोय का साहेबाक चाललोय, बघू झालं कर्जाचं तर.
बरं बरं, चालन मग.
तरी किती पाहिजे तुम्हाला आता?
50-50 हजार.
म्हणजे 1.5-2 लाखाचं आहेच.
हा.
आबाला 1 लाख घ्यायच्यात.
हा. हा.
तुम्ही लाखभर घेता. होईन का मग काय?
चालन चालन.
जाऊ का? मी चाललोय मी.
हा. चालेल.
काय करताय?
बरं झालं आला, मी येणार होतो तुझ्याकडं.
हा हा.
अहो, कर्ज बिर्ज भेटन का? पैसे लागते आज जरा.
पैसे का?
हा.
जाणं ही काय आबाचं आणि पवार मामा दोघाच कर्ज काढायचंय.
हा.
मग जाणार मी.
तेवढं काहीतरी करा.
बर बर, किती लागतं रे? लाखभर रुपये?
हा, 1 लाख द्या.
बर बर, 3 एक लाखाचं होईन मग, त्यांचं लाख, त्यांचं लाख आणि तुमचं लाख होऊन जाईल.
हा हा. तेवढं देऊन टाका.
हा, उद्या येणार साहेब मग उद्या. उद्या मी उद्या साहेब म्हणजे मी आता साहेबाक जाणार आहे.
हा हा. हम्म.
मग ठरन आणि मग उद्या येणार असेल तर मग सांगतो तुम्हाला.
हा. हा, सांगा सांगा.
वावरात या सगळी मग हा.
बरं बरं.
हा, जाऊ का?
हा, जा जा.
होतं परत तिकडे गेले म्हणजे ना परत वाट वाट करून येऊन बसन इथे.
साहेब, साहेब. काय करताय?
बोल ना सचिन. काय नाही, बसलोय.
आपल्याला ना दोन तीन शेतकरी आहेत.
होय.
हा. काय झाले, पीक यंदा झाले, कांद्याला 9 रुपये बाजार झालाय, पैसाच नाही राहिला.
काय झालं?
त्यांना घ्यायचे लोन.
आहे ना. बर.
आणि मला मागत होता एक जण, आपला आबा नाही होय?
हां हां.
आबा म्हणत होतं मला दे 20 एक हजार रुपये.
बर.
माझ्या कंपनीचा 2 महिन्याचा पगार नाही झाला.
हा ते.
आणि मग म्हणलं मग हाय ओळखीच, म्हणलं दादा आपलं.
हं.
म्हणलं बघतो लोनचं झालं तर काय.
चालते ना. काय झालंय, माझ्या ओळखीत एक आहे बँकेत ते अधिकारी.
हम्म. हम्म. हा.
त्याला आपण काय करू, विचारतो मी त्याला.
हा हा.
आणि जर त्यांनी दिला आता तर मग करून टाकू, तुमच्या दोघांची प्रकरण करून टाकू. हं?
नाही नाही, ती तिघ जण म्हणजे आता आहे ना, ते आबा तर म्हणलं माझ्या फाशी घ्यायचीच बारी आली.
नाही नाही, आत्महत्या ना करू म्हणून आपलं आहे ना सोल्युशन.
हा, मग मी त्याच्यामुळंच.
साहेब मी विचारतो, ओळखीचा आहे माझ्या साहेब.
हम्म.
देऊन टाकू लोन. आपलं जावं लागेल पण हा सगळ्यांना.
चालतंय मग तेवढं. हा, जाऊ ना उद्या ना, मग काय करतो मी कागदपत्र सगळी घेतो त्यांची.
त्यांना घेऊन या, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं, सातबारा.
हम्म. हम्म.
मग साहेबाकडे जाऊ आपण आणि बोलू आपण. हं?
कारण आपल्या वावरातच असते ती, वावरातच भेटते.
हो, जाऊ तिथं आपण, हो, काय नाही.
डायरेक्ट जाऊ. चालतंय, येऊ का मग?
हो हो, करतो करतो करतो, काय टेन्शन आहे ना, आहे ना, बरोबर.
बघू तेवढं करा बरं दादा. ती मलाच वाईट वाटलं, ते आबा पार माझ्या पड रडलं राव बा.
नाही, आहे ओळखीचं आहे आपल्या, करून टाकू.
हा, म्हणजे कसं आहे, आपल्या शेतकऱ्याने आत्महत्या नाही झाली पाहिजे.
नाही झाले पाहिजे, राईट राईट, बरोबर.
हा, बाकी काय नाही हो.
नाही नाही, आपण शेतकऱ्याकरताच करतोय ना.
हा, मग तेच बघा तेवढं तेवढं फिक्स करा.
जाऊ आपण साहेब, हो. हो, 100%.
म्हणजे कसं, हा मी उद्या येतो मग.
हो, या घेऊन कागदपत्र.
तरी किती वाजता, 9च्या दरम्यान?
हा, सर्वसाधारण 9:30-10 दरम्यान या.
बरं बरं, चालतंय.
नमस्कार साहेब.
नमस्कार, या बसा.
साहेब, आपलं थोडं काम होतं.
काम होतं, मी थोडं कामात आहे, तरी बोला की.
साहेब, आपल्याकडे तीन शेतकरी आहे, त्यांना कर्ज घ्यायचं आहे.
तीन शेतकरी कर्ज?
साहेब, शेतकऱ्यांना कर्ज लागते.
सध्या बँकेचं शेड्यूल बिझी आहे एकदम.
बरं.
सध्या आमचं मंथ एंडिंगचं काम चालू आहे.
बरं.
आणि शेतकऱ्यांना कर्ज म्हणलं तर वसुलीचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे बँक विचारच करत नाही त्याचा.
अडचण आहे, पण थोडंसं सहकार्य करा शेतकऱ्यांना, नाही काय होईल थोडं.
शेतकऱ्यांचं काय झालंय, वसुलीचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जच द्यायचं नाही असं बँकेने ठरवलं.
लय अडचण येते.
शेतकऱ्यांचं कसं आहे, शेतकरी पार भिकारीचे.
आहे पण.
बँकेला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
हो, आहे आहे, बरोबर आहे पण हा आहे, वसुलीचं आहे, पण थोडा सहकार्य करा तुम्ही.
वसुलीचा प्रॉब्लेमच आहे त्यांचा.
हॅलो सचिन.
हा, बोला ना दादा.
अरे साहेबाला मी विचारलंय, पण साहेब तर शेतकऱ्याला नाही म्हणतात आणि शेतकरी वसुलीला लय त्रास करतात आणि शेतकरी भिकारीच आहे असं म्हणतात बुवा.
ते खरी.
तरी पण मी एकदा साहेबाला रिक्वेस्ट करतो.
बरोबर दादा, जाऊ द्या, बोलू द्या काय. आता शेतकरी तुम्हाला माहिती आहे किती अडचण आहे. परवा आत्महत्या झाली तुम्हाला माहिती आहे. एक काम करा, थोडीशी रिक्वेस्ट करा फक्त.
हा, ठेवतो सचिन. हा साहेब, काय झालं, 2-3 दिवसापूर्वी एका शेतकऱ्याने आत्महत्या केली 25,000 करता, तर तुम्ही सहकार्य करा बाबा. आमची रिक्वेस्ट आहे असं. हं?
चालतंय, बघतो मी, पण मला तिथं त्यांच्या जागी ग्राउंडवर येऊन बघावं लागेल, पाहणी करावं लागेल, त्यांच्या गटात प्रत्यक्ष यावं लागेल.
या ना तुम्ही बिंदास आहे. हा हो, या या तुम्ही.
पण कसं आहे, देताना पण तुम्ही चांगला असा वसुलीला असा माणूस चांगला द्या किंवा
नाही, चांगली माणसं आहेत, पण शेतकऱ्याचं थोडंसं.
एकदमच भिकारी दिला तर हप्त्यांचा प्रॉब्लेम येतो, आम्हाला वरून विचारणा होती.
हो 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 हो, आहे ना, बरोबर.
बाकी काय नाही. बघू, मी ग्राउंडवर येतो तिथं, गट नंबर बघू त्यांचा आपण गटात फिरून.
बर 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 बर, चालेल.
ऐका, बऱ्यापैकी माणूस द्या वसुलीला, नाही तर शेतकरी किती भिकारी आहेत सगळे बँकेला माहीत झाले, वरून सिस्टीमला माहिती आहे.
हां, बरं बरं, चालतंय ना, चालतंय, बरोबर तुमचं बरोबर आहे साहेब, बँक चालली पाहिजे. येऊ का मग?